सुनील भुसारा.
आणि पुन्हा सर, एक मिनिट, एक मिनिट, चामोर्शी.
देतो ते झालं तुम्हाला.
माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या पोलीस भरती सुरू आहे आणि या पोलीस भरतीमध्ये जर शंभर मुलं आपल्या आदिवासी भागातली भरतीला गेली तर आपल्याकडे जे आदिवासीचे प्रश्न आहेत त्यामध्ये आपली जी शरीर रचना आहे त्यामध्ये दोन ते तीन सेंटीमीटर उंचीचं जे परिमाण आहे ते परिमाण गडचिरोलीमध्ये त्याला सवलत दिलेली आहे, परंतु गडचिरोली व्यतिरिक्त इतर जे आदिवासी भाग आहेत त्या भागांमध्ये सवलत दिलेली नाही. त्यामुळं शंभर जर मुलं आपल्या भागातली भरतीला गेली तर त्यातली ऐंशी मुलं त्या परत येतात. काल परवा दोन विद्यार्थिनींनी त्या ठिकाणी मोखाडा तालुक्यामध्ये त्यांना बाहेर केल्यानंतर घरी येऊन त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की जेवढे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील ही जी उंचीची सवलत आहे जी गडचिरोलीला आहे ती सवलत सर्व आदिवासी जिल्ह्यांना लागू करावी.
मामा बसा, देतो मी, बसा,
आणि त्यामुळं जेवढेही आदिवासीची शरीर रचना आहे, कुपोषण असेल किंवा लवकर होणारे लग्न असेल, त्यामुळे हा फरक आपल्या जीन्समध्ये आपल्याला माहिती आहे त्याबद्दल, तर त्यामुळं जी सवलत गडचिरोलीला आहे ती सवलत मेळघाट, नंदुरबार किंवा संपूर्ण जे ट्रायबल जिल्हे आहेत, आदिवासी जिल्हे आहेत त्यांना लागू करावी.
देतो ना सर.
आणि आपलेच ग्रामपंचायत कर्मचारी, रुग्णवाहिका रुग्णवाहिका चालक आणि आपल्या अंगणवाडी सेविका आणि आपले कलाक्रीडा शिक्षक हे उपोषणाला बसलेले आहेत तिथे कालपासून भर पावसामध्ये, त्यांच्याकडे कोणाला लक्ष नाही. आपण एक बैठक त्यांचे त्वरित लावून त्यांचे अवश्य समय सोडवावे अशी विनंती करतो. धन्यवाद.